महायुती सरकारमधील म्हणजे फडणवीस सरकारमधील सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी काल एका सभेमध्ये बोलताना अकलेचे तारे तोडले. काल बोलताना ते म्हटले की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. खरं म्हणजे या विधानानं महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांची चेष्टा केल्यासारखं आहे आणि म्हणून या वक्तव्याचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण ज्या पद्धतीनं काल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, खरं म्हणजे शेतकऱ्यांना नाद आहेच, पण तो नाद शेतामध्ये, शेतीमध्ये, मातीमध्ये कष्ट करण्याचा, घाम गाळण्याचा नाद आहे. सातत्यानं शेतकरी राबतो, कष्ट करतो, घाम गाळतो, निसर्ग जे देईल ते पदरात घेतो. कधी कधी निसर्ग हातातोंडाशी आलेला घास देखील या ठिकाणी हिसकावून घेतो, पण तरी तो नाउमेद होत नाही, हताश होत नाही, पुन्हा ताकदीनं उभा राहतोय. कारण शेतकरी हा या देशाचा पोशिंदा आहे. खरं म्हणजे बाबासाहेब पाटील हे जे मंत्री आहेत, तुमचे तुमचे जे नेते आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते नेते आणि अनेक मंत्री आणि जे प्रतिनिधी आहेत त्यांचे जे नाद काढले आम्ही आणि जर सांगितले तर तुम्हाला देखील तोंड लपवायला जागा राहणार नाही. तुमचे नाद हे सर्वश्रुत आहे, महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे, पण अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला मस्ती आलेली आहे आणि त्या मस्तीच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांवरती रोज बेताल वक्तव्य करतात. शेतकऱ्यांची चेष्टा करावी, शेतकऱ्यांची टिंगल करावी अशा पद्धतीनं रोज तुम्ही बोलत आहात. आतापर्यंतच्या कोणत्याच सरकारमध्ये कोणताच मंत्री या पद्धतीनं शेतकऱ्याची टिंगल करताना आम्ही पाहिलेलं नाही, परंतु या सरकारच्या मंत्र्यांना काय झालंय? माणिकराव कोकाटे हे अजित पवारांचेच मंत्री होते, बाबासाहेब पाटील तुम्ही देखील अजित पवार गटांचेच आहात, म्हणजे अजित पवारांनी यांना रोखलं पाहिजे अशी अपेक्षा या निमित्तानं आम्हाला आहे. नाहीतर हा शेतकरी आहे. कारण म्हणजे आज शेतकऱ्यां आज आम्हाला छत्रपती शिवरायांची आठवण येते. छत्रपती शिवराय असते तर शेतकऱ्यांवरती प्रचंड जीव असणारे छत्रपती शिवराय आज त्यांच्या शेतकऱ्यांवरती तुम्ही ज्या पद्धतीनं बोलतात, जर छत्रपती शिवराय असते तर निश्चितच बाबासाहेब पाटील तुम्हाला, माणिकराव कोकाटे तुमच्यासारख्यांना जे वाचाळवीर आहेत आणि शेतकऱ्यांची रोज टिंगल करतात त्यांना घोड्याच्या टाचाखाली त्यांनी दिले असत्या. तुम्हाला अधिकार नाही खरं म्हणजे छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायला. तुम्हाला सत्तेची मस्ती आलेली आहे, पण हे लक्षात ठेवा, इथला शेतकरी, इथला बळीराजा ज्या पद्धतीनं शेतामध्ये तण, शेतामध्ये गवत, शेतामधले जे धसकट आहे जे माजलेले असतात ती उपटून फेकून देतात, अगदी त्याच पद्धतीनं तुम्हाला देखील सत्तेचा माज आलेला आहे, सत्तेची मस्ती आलेली आहे. भविष्य काळामध्ये जसं शेतामधलं तण, गवत, धसकट उपटून फेकून देतो शेतकरी, तसंच तुमचा माज देखील तुम्हाला या ठिकाणी त्या धसकटासारखा, तणासारखा, गवतासारखा इथला बळीराजा भविष्य काळामध्ये उपटून फेकून दिल्याशिवाय राहणार नाही. तर म्हणजे बांगलादेशचं चित्र आम्ही बघतोय, नेपाळचं चित्र बघतोय, ज्यांना मस्ती आलेले जे लोकप्रतिनिधी मंत्री होते त्यांना लोकांनी अंगावरती कापडं ठेवलेली नाहीत.
तुमची देखील भविष्य काळामध्ये अशीच अवस्था होणार, तो काळ दूर नाहीये. कारण तुम्ही या देशातल्या पोशिंद्यावरती, शेतकऱ्यांवरती, बळीराजावरती तुम्ही बोलत आहात, त्यांची चेष्टा करत आहात. अरे शेतकरी उद्ध्वस्त झालाय, इथलं अतिवृष्टीनं हातातोंडाशी आलेला घास गेलाय, त्यांच्या घरातली दिवाळी साजरी होणार नाही, त्यांच्या घरामध्ये पंक्ती लागणार नाही, लेकराबाळांना गोड जेवण देता येणार नाही, कपडे घेता येणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना मदत करण्याऐवजी तुम्ही त्यांच्या जखमांवरती मीठ चोळतात. बाबासाहेब पाटील, तुमचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो. आणि जेव्हा नेपाळ आणि बांगलादेशसारखी परिस्थिती होईल तेव्हा तुम्हाला देखील तुमच्या अंगावरती कापडं इथला शेतकरी ठेवणार नाही. अजित पवारांनी या बेताल वक्तव्य करणाऱ्या बाबासाहेब पाटलांच्या ढोंगणावरती लात मारून यांना या मंत्रिपदावरून हाकलून दिलं पाहिजे, ही मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करतो.